नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर बघू शकताय तुम्ही इकडं कसं स्ट्रॉबेरी खातोय. तर मी पण स्ट्रॉबेरी खातोय मित्रांनो. त्याला वाटलं व्हिडिओ चालू नाही, परंतु व्हिडिओ चालू आहे मित्रांनो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
काही नको करू.
तर चला स्ट्रॉबेरी खाऊ. आणि इकडं आपला एक कुणाल जोडीदार दुकानामध्ये, तर त्याला पण स्ट्रॉबेरी दिली, त्यांनी खाऊन मोकळे झाले तिचे.
जास्त त्रास झाला तिने मला.
लई लांब जाते रे. तर आता आम्ही स्ट्रॉबेरी खाऊ मोकळा बसलोय. तर तुम्ही तर कधी खाली नसेल, बोरगाव पाट्यामध्ये स्ट्रॉबेरी आहे. तर पब्लिक आता आम्ही कुठेतरी फिरायला जाणार आहे लवकरच.
दात
<laughs> दात
दात दात.
बरं कुण्या ऐक, आता समजा बुवा, आता आता समजा आता व्हिडिओ चालू आहे. हं तुला इकडे शांत असा थोडा साधूकपणा दाखवील. हा असं झालं तसं झालं, असा निघून गेला का काही येडपटावानी वाघ आता. आता काल बरं का त्या दिवशी नाही का रील काढाय गेलो आम्ही, त्या दिवशी रील काढाय गेलो, मग म्हणलं चल रे रील काढाय. घरी आला, घरी डबल आला, डोका बिका विसरला, पावडर बिवडर लावली, डबल तिला रील काढाय आला. म्हणजे
याच्या गोष्टी ऐकू नका,
रे तुला एक प्रश्न विचारू का?
याच्या गोष्टी ऐकू नका. मी अति साधा आणि सोपा माणूस राहतो.
तरी तुम्ही आता एवढ्या जवळ केलंय, लवकर स्कॅन करून पैसे मारून द्या आम्हाला.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
काय रे? हा हा काय घ्यायचं आता तुला? काय घ्यायचा?
ए काय दे रे तिला काहीतरी दे.
काय घ्यायचं सुबा?
काय घेते?
हे बाय, हे बाय, आपण व्हिडिओ काढून राहिलो पाहिजे ना.
हा अरे खोकले आता दुसरं दे काहीतरी.
कोण्या मामाकडून, कोण्या मामाकडून काय घ्यायचा?
गंदी बात आहे ना, गंदी बात आहे ना. हा ते खोकला आता आहे, दुसरा काहीतरी दे बिना खोकल्याचा.
ए अंधार येऊ राहिला. तर पब्लिक
हाय कर, हाय कर, हाय हाय कर.
बाय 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 कर, बाय बाय कर, इकडे बाय कर. असं
अजूनही मूड नाही तिला अजून.
हाय नाही ना करीत, बाय करते का?
हाय कर कर.
बाय करायचा मग बायला.
हाय पाहिलं मग आयलं
शाबाश बेटा, बहुत।
विषय आहे का? हाय
मग तुला कधी शिकवाय, थोडी मोठी झाली ना स्त्रीला आपण लय व्हिडिओ मध्ये घेणार आहे, जास्त व्हिडिओ तिचा बनवू आपण. तिला आता कॅडबरी देऊ राहिलाय पुणे मामा.
जाऊ घर जा.
जाओ घर जाओ, चलो.
नाही बोलताय ते घर जात ना.
अरे पण ती चॉकलेट नाही ना आवडत तिला, तिला कुरकुरे आवडत.
खोकला येतो खोकला. पा दे बाळा, पप्पी दे, पा दे, पप्पी दे.
दे बरं, दे बरं, काय म्हणताय?
तू चॉकलेट दिला ना मग पप्पी दे. भूर काय भूर
भूर मागिते, ए भूर मागिते.
थांब फोडून देतो, थांब फोडून देतो.
बरं मी एक प्रश्न विचारू का तुम्हाला दोघायला बिन? नाही रे कोणी प्रश्न विचारू का तुम्हाला एक? तर चला मित्रांनो, भेटू थोड्या वेळाने. आता आज दिवसभर ह्याच काम आहे आपल्याला.
गावात मोकार हिंडतो, याला काही काम धाम नाही.
सांग सांग, तुला इज्जतच कुठं आहे का?
आमची इज्जत आली तो तुला नाही. गाडी घ्यायची का? बुर घ्यायची बुर. ए बुर घे ना आपल्या.
चलो.
बुर केवढं तरी.
A few moments later.
तर मित्रांनो, तर पुन्हा एकदा आलो आहे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ शूट करायला. तर आपल्या त्या चॅनलला सपोर्ट दाखवा मित्रांनो. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता इकडं सध्या बघू शकताय झाडीकडं आलो आहे. तर इकडं थोडी जास्त शांतता आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला थोडी बरा वाटतंय. काहीच गर्दी नाही, काहीच नाही. तर कॅमेरा घेऊन आलो आहे. तर इकडे बघू शकताय कॅमेरा घेऊन आलो आहे. आता कॅमेरा तर शूट करायचे. तर पब्लिक, आपले व्लॉग कसे वाटतात तुम्हाला? बरोबर प्रेम द्या थोडं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. लवकरात लवकर आपले 2K complete करा, म्हणजे आपल्याला ते चॅनल लाईव्ह चेकिंग नाही का म्हणतात ते करायला लाईव्ह यायचं आहे म्हणजे चॅनलवरती. तर लवकर आपले 2K करून टाका मित्रांनो. आपल्या काय ते नातेवाईकामध्ये शेअर करा, मित्रपरिवारामध्ये. तर लवकरच आपले 2K subscriber पूर्ण करून टाका. तर मित्रांनो चला भेटूया थोड्या वेळात. त्याच्या म्हणजे माईक आणायला गेला आहे, माईक विसरून आलो आहे. तर पब्लिक, तुमच्या परिवाराला व तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आधी पण व्हिडिओमध्ये बोललो होतो की ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर, परंतु आता डायरेक्ट 2024मध्ये आणि आजची 2 तारीख आहे, 2 जानेवारी. तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि इंग्लिशमध्ये हॅपी न्यू इयर आणि हिंदीमध्ये नए साल की बधाई हो. तर मित्रांनो, तर फक्त आता काय म्हणते ते नाही का, कॅलेंडर बदललं आहे फक्त, आपली लाईफ चेंज झाली नाही आहे. आपली लाईफ आहे तशीच आहे. आणि आपण पहिले पण गरीब होतो आणि आता पण गरीबच आहेत, आहे तसेच आहेत, काहीच बदललं नाही आहे. तर मित्रांनो, आता इकडे बघू शकताय, इकडं हा माईक आणाय गेलता आणि शाळेच्या पोरींना पाहून लाजला, तर तो माईक आणायचा डायरेक्ट विसरूनच गेला होता. परंतु त्याला परत कॉल करून करून काढ लवकर चल. आता माईक कनेक्ट करूया. तर चला भेटू थोड्या वेळात माईक कनेक्ट करून. तर भावांनो, आता व्हिडिओ काढून झालंय, परंतु व्हिडिओ काही झाला नाही. कॅमेऱ्याची बॅटरी लो झाली आहे, त्याच्यातच हा व्हिडिओ काढून राहिलोय, पूर्ण लो झाली आहे. त्यामुळे आता आम्ही चाललोय घरी. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून टाका. लवकरच आपले 2K subscriber करून टाका, म्हणजेच आपल्याला चॅनलवर लाईव्ह, म्हणजे चॅनल 2K झाल्यावर आपल्याला चॅनलवर लाईव्ह यायचं आहे. तर लवकरात लवकर एवढं पूर्ण करा 2K subscriber. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.